4.
ए पुरीनो, काय लावलं 1 2 3 4 काय?
अहो नाना, डान्सची प्रॅक्टिस करतोय.
प्रॅक्टिस करायची असते डान्सला, जायचं नाचायला बिंदास.
हो नाना, एवढं सोपं आहे ती. तुम्हाला काय कळतंय डान्स मधलं?
काय कळत तुला? तो गोविंदा माहिती आहे का?
हो माहितीये की, तो दूधवाला.
दूधवाला गोंदा ना होय, तो टीव्हीतला गोविंदा, पिक्चर मधला असतो तो.
होय, मला माहितीये की कसला भारी डान्स करतात ते. तुम्हाला माहितीये का?
ती मला माहिती आहे, पण तुला माहिती आहे का त्याला कोणी शिकवलं ती?
कोणी शिकवलं?
ह्या पट्ट्यानं.
हा, काहीतरी सांगताय नाना, मला नाही पटत. ते तर तिकडे मुंबईला असतात.
ती नंतर गेला, त्याच्या आधी तो इथं मामाच्या गावाला होता, तांदूळवाडीला. चौथी पासून आम्ही एकाच वर्गात होतो. मी शिकवलं त्याला, हे असं ओ ते नाचतो का ना, मी शिकवलंय.
खरं?
पण तुम्ही डान्स करता कधी ऐकलं नाही.
तुम्ही बारकायसा अजून, तुम्हाला माझा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र काय माहित नाही. तुम्हाला सांगतो, सायकल जॅक्सन आणि मी,
मायकल जॅक्सन म्हणायचंय का?
हा, मायकल जॅक्सन आणि मी गावातल्या जत्रेतल्या स्पर्धेत एका स्टेजवर नाचलोय. तो बाहेर गावचा म्हणून त्याला पहिला नंबर दिला, नाहीतर माझ्या डान्सला टमाटून चपलं पडलेली, टाळ्या आणि शिट्ट्या पडलेल्या.
हा? अयो, म्हणजे मायकल जॅक्सन बरोबर नाचलायसा तुम्ही?
मग
काय सांगताय?
जे ऐकताय ते सांगतोय. तुम्हाला सांगतो, जत्रेत ऑर्केस्ट्रात नाचा येणाऱ्या बायका माझ्या पाया पडल्याशिवाय डान्स सुरू करत नाही त्या.
अगो बाई, मग आता जरा नाचून दाखवा की.
हा. <laughs>